या ठिक या या ठिकाणी आमरण उपोषण चालू असताना धनगर समाजाचे मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत. धनगड हा शब्द एक हिंदी शब्द आहे. हा एकोणीसशे पन्नास साली धनगर समाजाला सवलती दिलेल्या आहेत आणि त्या सवलतीची फक्त अंमलबजावणी करा असं आमची जनतेची आणि आमची मागणी आहे. हे शासनाकडं दिलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी शासन करत नाही. धनगड ही जात नाही आहे, फक्त हिंदी शब्द आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट जी काही माहिती पाठवते प्रत्येक स्टेटला ती इंग्रजी आणि हिंदी या भाषेत पाठवते. त्यामुळं धनगड हा हिंदी शब्दामध्ये आलेला आहे आणि त्या त्या काली इंग्रजाकालीन हे एकोणीसशे एकतीसची जनगणना झालेली आहे आणि त्यावेळेस आपल्या एकोणीसशे पन्नासला भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर रा राजेंद्र प्रसाद यांच्या सहीने हा आपल्याला सवलत मिळाली आहे. ही सवलत लागू करावी एवढीच आमची जनतेची मागणी आहे. त्याची तपासणी करण्याची कोणतीही गरज नाही, कोणत्याही स्टेटला पाठवण्याची गरज नाही, कारण हा पूर्वीपासूनच आम्हाला सवलत आहे, पण ती Maharashtra शासनाने लागू केलेली नाही. ती लागू करावी एवढीच विनंती आम्ही.
बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या धनगर समाजाचे नेते नंदूभाऊ लवंगे गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ज्या संविधानावर हा चा देश चालतो, या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाचा समावेश एस टी प्रवर्गामध्ये केलेला आहे. पण स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित आणि धूर्त राज्यकार राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणापासून वंचित ठेवलंय. या एस टीची अंमलबजावणी व्हावी, धनगर समाजाला एस टीचे प्रमाणपत्र मिळावेत, यासाठी आमचे बांधव नंदूभाऊ लवंगे जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी जिल्हाभरातून राज्यभरातून आम्ही लोक या ठिकाणी आलोय. आत्ताच आपण पाहू शकता, सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, त्यांनाही विनंती केलेली आहे. ज्या सरकारने आत्ताच्या दोन हजार चौदाला बॉन्डवर लिहून दिलं आणि सांगितलं की आम्ही सत्तेमध्ये आलो तर तुमचं आरक्षण देऊ, या सरकारला आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की आपण दहा वर्ष झाले धनगर समाजाला फसवण्याचं काम केलं, आमची मतं घेतली, आमची मतं घेऊन आपण दहा वर्ष सत्ता भोगली, येणाऱ्या काळामध्ये आमच्या मतावर आपल्याला सत्ता भोगता येणार नाही. तुम्ही जर आम्हाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून प्रमाणपत्र धनगर समाजास वितरित केले नाही तर धनगर समाज आमच्या मताचं वितरण फक्त धनगर समाजाला करेल. आमच्या मताच्या लाभापासून तुम्हाला वंचित ठेवू आणि सत्तेपासून तुम्हाला बेदखल करू, हा इशारा आपल्या माध्यमातून देतो. धन्यवाद.
येळकोट येळकोट जय मल्हार. बुलढाणा येथे आमचे बांधव नंदुभाऊ लवंगे धनगर एस टी आरक्षणच्या अंमलबजावणीसाठी आज आठ दिवस झाले इथं उपोषणला बसलेले आहेत. राज्यभरामध्ये अशा अनेक ठिकाणी माझे समाज बांधव उपोषणला बसलेले आहे. आज लहान लहान लेकरांना माहीत झालेलं आहे की सत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय. आज लहान लहान लेकरांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला संविधानामध्ये जे दिलेलं आहे फक्त त्याची अंमलबजावणी होत नाहीये. मी सरकारला एकच सांगते की तुम्ही जे म्हणजे रा-, तुम्ही जे आमची धनगर समाज बांधव आहे तुम्ही एकाला एक आणि एकाला एक पकडू नका की आपलं बापू आणि आमचं कार्ट दुसऱ्याचं कार्ट असं काही आता हे करू नका, कारण ह्या कार्ट्याच्या जीवावरच तुम्ही आज खुर्चीवर बसलेले आहेत. आमच्या जीवावर आम्हाला वेळेत काढून तुम्ही पेढे खात बसलेले आहेत. मी सरकारला एक एक इशारा देते की लवकरात लवकर एस टीचा दाखला आमच्या लेकरांच्या हातात लवकरात लवकर देणे, नाहीतर याच्यापेक्षा आता तीव्र आंदोलन Maharashtra मध्ये छेडलं जाईल.
नंदुभाऊ लवंगे आठ दिवसापासून उपोषण करीत आहे, तरी जिल्हाधिकारी ऑफिसच्या समोरच ते बसलेले आहे. या ठिकाणी शासनाचा एकही कर्मचारी तेथे गेलेला नाही, त्यांची दखल घेतलेली नाही. जर का आमचं एस टीचं आरक्षण नाही मिळालं तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीत मतदान करणार नाही आहोत आणि लवकरात लवकर आमची मागणी मान्य करावी अशी शासनाकडे प्रार्थना करते. धन्यवाद.